एक हजार अठ्ठेचाळीस अशोक उत्तमराव केळवणे.
या अ, लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. शंभर टक्के मतदान या राज्यातल्या अ, जनतेनं अ, करणं आवश्यक आहे आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात अ, हे क्षेत्र आहे बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं. म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहेत अ, गोरगरीब जनतेला न्यायाच्या, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे, त्याशिवाय अ, बदल होणार नाही. प्रत्येक अ, maharashtraतल्या अ, मतदार बांधवांना माझी विनंती की आपण शंभर टक्के मतदान करावं.
अं, दादा, अं, काय वाटतं तुम्हाला, कुणाचं सरकार येईल?
अरे सरकार कसं सांगताय ना, आताच तेवीस तारखेला सांगतो, ते तेवीसला सगळ्याला दिसेल. पण गोरगरिबाच्या अ, न्यायाचंच येणार. गोरगरीब अ, मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अ, अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूनं सगळे जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःचं अ, हक्काचा माणूस लोक तिथं बसवणारे आणि ते बसवला पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार अन्याय विसरला नाही पाहिजे, झालेला त्रास झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे, उमेदवार हे, अमकाय तमकाय, अ, तर तुम्ही अ, कधीच तुमच्या लेकराला मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावाच लागणार आहे, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात आणि तो जनता शंभर टक्के करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा हा बदला यावेळेला मराठा समाज समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतं.
डोळे झाकलेले नाही समाजाला, हा, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे. म्हणून मी कोणाच्या दावणीला समाजाला बांधला नाही, मोकळा सोडलाय. सगळा हिशोब होईल.
एक मराठा.